सांस्कृतिक कार्यक्रमातून लोकसंस्कृती जपा, नगराध्यक्ष सुनील काणेकर. चंदगडमध्ये न्यू इंग्लिश स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. लोकनृत्य, समूहगीत आणि नाट्यप्रयोगांनी विद्यार्थ्यांचे बहारदार सादरीकरण.
विद्यार्थ्यांच्या अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी स्नेहसंमेलनासारखे सांस्कृतिक उपक्रम अत्यंत महत्त्वाचे असून लोककला, लोकगीत, नृत्य आणि नाट्याच्या माध्यमातून आपली समृद्ध लोकसंस्कृती जपली गेली पाहिजे, असं प्रतिपादन चंदगड नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सुनील काणेकर यांनी केलं. न्यू इंग्लिश स्कूल आणि नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेज, चंदगड इथं आयोजित वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन नगराध्यक्ष सुनील काणेकर यांच्या हस्ते उत्साहात पार पडलं. यावेळी खेडूतचे माजी अध्यक्ष कैलासवासी ND. Patil यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य RP. Patil होते. उद्घाटन प्रसंगी नगराध्यक्ष काणेकर म्हणाले की स्नेहसंमेलनामुळे विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ मिळतं, आत्मविश्वास वाढतो, संघ भावना निर्माण होते आणि सांस्कृतिक जडणघडण घडते. लोकसंस्कृती ही समाजाची ओळख असून ती जपण्याची जबाबदारी नव्या पिढीवर आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी चंदगड नगरपंचायतीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुनील काणेकर, उपनगराध्यक्ष आयेशा मुल्ला, सर्व नगरसेवक तसंच संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीचे अध्यक्ष लक्ष्मण गावडे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला ॲडव्होकेट NS. Patil, प्राचार्य RP. Patil, LD. Kamble, AB. Sutar, SV. Gurbe, VN. Kamble, प्राध्यापक BM. Shingade, प्राध्यापक SN. Nilkanth, प्राध्यापक धायगुडे, प्राध्यापक SM. Shaikh, JG. Patil, TV. Khandale, SJ. Varpe, Vidya Dongre यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी लोकनृत्य, समूहगीत आणि नाट्यप्रयोग सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. संपूर्ण स्नेहसंमेलन उत्साहपूर्ण, आनंदी आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.